नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत pune जिल्ह्यातील khed तालुक्यात वसलेली निसर्गाच्या सानिध्यात ऐतिहासिक व सांस्कृतिक परंपरांनी समृद्ध असलेली grampanchayat waki budruk. या गावात पांडवकालीन भैरवनाथाचं मंदिर आहे. वेशीवरचे श्री मारुती मंदिर, श्री महादेव मंदिर, श्री कानिफनाथ मंदिर, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आणि श्री गणपती मंदिर ही मंदिरे श्रद्धेची केंद्र आहेत. चैत्र महिन्यातील सप्तमीला भैरवनाथ उत्सवाचं औचित्य साधून गावात भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जातं. शिवजयंती आणि गणेशोत्सवही संपूर्ण गावाच्या एकजुटीने साजरे होतात. waki budruk गावाचा एक विशेष सांस्कृतिक ठेवा म्हणजे दरवर्षी पंढरपूरकडे जाणारी भैरवनाथ प्रासादिक दिंडी, जी संपूर्ण गावाच्या एकात्मतेचं दर्शन घडवते. ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना ग्रामपंचायतीमार्फत राबविण्यात आल्या आहेत. त्यातीलच प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, आयुष्मान भारत कार्ड योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, दिव्यांग कल्याण योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनांच्या माध्यमातून गावातील नागरिकांना मोठा लाभ देण्यात आला आहे. माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावात अनेक विकास कामे व निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. शासकीय निधींच्या सहाय्याने वाकी कळूस हा रस्ता खूप चांगल्या दर्जेदार पद्धतीने विस्तार करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे गावातील मुख्य रस्त्यांचे जाळे हे दर्जेदार पद्धतीने करण्यात आले आहे. अंतर्गत रस्ते हे सुद्धा चांगल्या दर्जेदार पद्धतीने उभारण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी अंतर्गत रस्त्यांची कामे देखील सुरू होत आहेत. गावामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, इंदिरा आवास योजना, शबरी आवास योजना या अंतर्गत घरकुले बांधून देण्यात आली आहेत. महिलांसाठी अस्मिता भवन उभारण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सांस्कृतिक भवन देखील उभारण्यात आले आहे. बौद्ध विहाराची देखील चांगल्या दर्जेदार पद्धतीने उभारणी करण्यात आली आहे. गावात मोफत वाचनालयाची सुविधा देखील करण्यात आली आहे. पशुवैद्यकीय दवाखाना देखील उभारण्यात आला आहे. गावात रस्त्यालगत सौर पथदिवे बसवण्यात आले आहेत. चौका चौकात हायमास दिवे व CCTV बसवण्यात आले आहेत. अद्ययावत अशी स्मशानभूमी उभारण्यात आली आहे. गावामध्ये पोस्ट ऑफिस देखील आहे. ग्रामपंचायतीमार्फत गावामध्ये बसण्यासाठी बाकड्यांची सुविधा देखील ठिकठिकाणी आणि सार्वजनिक ठिकाणी करण्यात आली आहे. अशा विविध सुविधांची निर्मिती ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली आहे.
पाणी पुरवठा आणि स्वच्छतेच्या दृष्टीनेही waki budruk ग्रामपंचायतीने मोठे पाऊल उचलले आहे. जलजीवन मिशन अंतर्गत 50,000 लिटर क्षमतेची टाकी, 2 जलटाक्या, 150 ते 200 विहिरी आणि घराघरात नळपाणी योजनेचा लाभ मिळतो आहे. गावात शुद्ध पाणी मिळण्यासाठी ATM RO plant देखील बसवण्यात आले आहे. बंदिस्त गटारे, स्वच्छता मोहिमा, मच्छर व रोगराई प्रतिबंधासाठी औषध फवारणी हे सगळं स्वच्छतेच्या दृष्टीने ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येत आहे.
गावामध्ये सरपंच चषकाच्या माध्यमातून भव्य क्रिकेट स्पर्धा, कबड्डी स्पर्धा व मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येते.
गावातील शिक्षण व्यवस्था उत्तम असून जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथी पर्यंतचे शिक्षण तर भैरवनाथ विद्यालयात 10वी पर्यंत शिक्षण उपलब्ध आहे. ग्रामपंचायतीमार्फत अंगणवाड्यांना वजन काटा, साऊंड सिस्टीम, माईक इत्यादी गोष्टींचे वाटप करण्यात आले आहे. जिल्हा परिषद शाळांचे नूतनीकरण करून सचित्र भिंती, CCTV, विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी वेंडिंग मशीन, वेळोवेळी आरोग्य शिबिरं व रक्तदान शिबिरं देखील घेण्यात येतात. शाळेतील शिक्षकांमार्फत चावडी वाचन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, आठवडे बाजार, खाऊ गल्ली, सांस्कृतिक कार्यक्रम यांसारखे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवले जातात. वीट भट्टीवर काम करणाऱ्या हंगामी कामगारांच्या मुलांना ग्रामपंचायतीमार्फत शैक्षणिक साहित्य देखील वाटप करण्यात येते. गावातील शेती अधिक आधुनिक करण्यासाठी पॉलीहाऊसच्या माध्यमातून पिकं घेतली जातात. गांडूळ खत, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, मल्चिंग पेपरचा वापर होत असून शेती अधिक शाश्वत होत आहे.
गावामध्ये grampanchayat सदस्य, सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत भव्य वृक्षारोपण सोहळा देखील साजरा करण्यात येतो.
झाडांना संरक्षक जाळ्या. ग्रामपंचायतीचं एक वैशिष्ट्यपूर्ण महत्त्व म्हणजे गणेशोत्सवात गणेश मूर्ती विसर्जन न करता या संपूर्ण मूर्ती आळंदी येथील एका संस्थेला दान करून ही एक पर्यावरणपूरक आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदारीची प्रेरणादायक कृती ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येते. महिला सक्षमीकरणासाठी 40 बचत गटांमार्फत महिलांना शिवणकाम, ब्युटी पार्लर, केक बनवणे, मसाले बनवणे, इन्स्टंट पीठ अशा उपजीविकेचं प्रशिक्षण ग्रामपंचायतीमार्फत दिलं जातं. grampanchayat दरवर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात महिलांना बी बियाण्यांचं वाण देऊन त्यांना किचन गार्डनकडे प्रवृत्त करते. उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मानही ग्रामपंचायतीमार्फत केला जातो. शेती हा गावाचा प्रमुख व्यवसाय असून शेतीमध्ये बाजरी, भुईमूग, कांदे, बटाटे, झेंडू आणि पालेभाज्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं. यासोबतच शेतीपूरक व्यवसाय म्हणजेच कुक्कुटपालन देखील मोठ्या प्रमाणात गावात करण्यात येते. दुग्ध व्यवसाय देखील प्रत्येक घरोघरी आपणास पाहावयास मिळतो. शेळी पालन देखील गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीने करण्यात येते. त्याचप्रमाणे रेशीम उद्योगही गावात खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. ही गावातील उपजीविकेची मजबूत साधनं ठरली आहेत. गावातील Viscon rubber private limited, silk berry farms, Tata international vehicle applications, Siddhivinayak enterprise यांसारख्या उद्योगांमुळे गावातील अनेक तरुणांना इथे रोजगार देखील मिळाला आहे. चाकण MIDC ही गावाच्या नजदीक असल्याने रोजगाराच्या अनेक संधी ह्या तरुण आणि तरुणींना उपलब्ध झालेल्या आपणास पाहावयास मिळतात. युवकांसाठी रोजगार निर्मिती, शेतकऱ्यांसाठी कृषी मार्गदर्शन शिबिरे, कायदेविषयक शिबिरं, योग आणि ध्यान शिबिरं, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण यांसारखे अनेक उपक्रम ग्रामपंचायतीमार्फत राबविण्यात येते. ग्रामपंचायतीचं संपूर्ण प्रशासन हे डिजिटल असून जन्म मृत्यू नोंदणी, विवाह नोंदणी, घरपट्टी, पाणीपट्टी या सर्व सुविधा ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतात. grampanchayat कार्यालयात वायफाय आणि CCTV सुविधाही उपलब्ध आहे. गावाच्या विकासाला एका वेगळ्या वळणावर घेऊन जाणारं, त्याच पद्धतीने ग्रामपंचायतीला लाभलेलं एक तरुण आणि तडफदार असं नेतृत्व म्हणजेच गावातील लोकनियुक्त सरपंच यांच्या मार्फत अनेक दूरदृष्टीतून कामे ही घडत आहेत. त्यामुळेच गावाच्या सरपंचांना नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड 2024 ने गौरविण्यात आले आहे. grampanchayat waki budruk यांनी आपल्या पुढील 5 वर्षांचे विजन आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्याच दूरदृष्टीतून ते पावले टाकत आहेत. त्यानुसारच नवीन grampanchayat कार्यालय उभारले जाणार आहे. अंतर्गत रस्त्यांचे जाळे हे प्रत्येक घरापर्यंत चांगल्या पद्धतीने करण्यात येणार आहे. 2 लाख लिटर क्षमता असलेल्या पाण्याच्या टाक्यांची उभारणी देखील करण्यात येणार आहे. गावामध्ये आरोग्य केंद्राची उभारणी देखील करण्यात येणार आहे. गावामध्ये बांबू लागवड व देशी झाडांचे वृक्षारोपण देखील मोठ्या प्रमाणात करण्याचा मानस आहे. महिलांसाठी गृहोद्योग देखील उभारले जाणार आहे. गावातील नागरिकांच्या आरोग्यासाठी ओपन जिम व अत्याधुनिक व्यायामशाळा ही उभारली जाणार आहे. गावाला संपूर्ण सौर ऊर्जेवर आणण्याचा ग्रामपंचायतीचा मानस आहे. ठिकठिकाणी सोलार पथदिवे आणि हायमास दिवे हे उभारले जाणार आहे. गावामध्ये pune जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा देखील उभारण्याचा मानस आहे. नवीन जिल्हा परिषद शाळेची इमारत देखील उभारली जाणार आहे. गावामध्ये प्रवेश करतेवेळी प्रशस्त असे प्रवेशद्वार देखील उभारण्यात येणार आहे. गावामध्ये शिवस्मारक देखील उभारले जाणार आहे. ग्रामपंचायतीची अधिकृत वेबसाईट देखील तयार केली जाणार आहे. सार्वजनिक ठिकाणी पेवर ब्लॉक देखील बसवण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण व अभ्यासिका देखील उभारली जाणार आहे.
घंटागाडी व शून्य घनकचरा प्रकल्प अशा महत्त्वाकांक्षी योजना ग्रामपंचायतीमार्फत राबविण्यात येणार आहेत. grampanchayat waki budruk ही grampanchayat म्हणजे केवळ एक प्रशासकीय एकक नाही, तर विकास, एकोपा, पर्यावरण जागरूकता आणि डिजिटल युगाशी जुळवून घेतलेली एक प्रेरणादायी वाटचाल आहे. Mazhi Grampanchayat या उपक्रमाअंतर्गत वाकी बुद्रुकचे हे यशोगाथा रूप महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतींसाठी निश्चितच एक दीपस्तंभ ठरेल. चला, आपणही अशीच आदर्श आणि सक्षम गावं घडवूया. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास Mazhi Grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.